जे काही कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन बोलवली आणि सांगितलं की बाबू भाऊ, तुम्ही या बैठकीला यायचं, उपस्थित राहायचंच आणि लोकांच्या भावना ऐका. आणि ही बैठक एवढा ज्येष्ठ नाही, जेवढे इथं लोक माणसं बसली तेवढ्यांना अनुभव आहे. आजपर्यंत नारायणगावच्या इतिहासात अनेक गाव बैठकी झाल्या, अनेक उमेदवार आले, त्यांनी उमेदवारी जाहीर केली आणि सांगितलं मी उभा राहतोय, गाव बैठक घेऊन मला निवडून द्या, मला मदत करा, माझ्या मागे उभं राहा. पण नारायणगावच्या इतिहासातली ही पहिली गाव बैठक आहे जिथं गावाने निर्णय घेतलाय की गावाचा उमेदवार आमदार म्हणून. रशीद भाईंनी सांगितलं मगाशी बोलताना, अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला कारण तुम्ही सहन करून घेतला आणि या अन्यायाला वाचा फोडणारा दुसरं नाव आहे बाबू भाऊ पाटे. हे नाव मागच्या 20 वर्षाच्या संघर्षातून पुढे आले, अन्याय बाजूला करून उभे आले आणि म्हणून त्या संघर्षाला आपण सगळ्यांनी संधी द्यायला पाहिजे. मग संधी कोणालाही कशी, फक्त भाऊ भाऊ पळतो, आजाराच्या मागे पळतो, कोणाला दुःख आलं त्याच्या मागे पळतो, कोणाचा ऍक्सिडेंट झाला म्हणून त्याच्या मागे पळतो, म्हणून संधी द्यायची का? अशी 100 माणसं आहेत जी अडचणीत उभी राहतात, पण त्याच्यातला एक माणूस वेगळा असतो. कुठल्या दृष्टीने? तर त्याच्याकडे विजन असतं, कुठं गावाला घेऊन जायचंय, समाजाला कुठं घेऊन जायचंय आणि लोकांसाठी काय करायचंय हे विजन ज्या माणसाकडे असतं तर त्या माणसाला आपण संधी द्यायची असते. जर नारायणगावात पाहिलं आपण, या सगळ्या आरोग्याच्या गोष्टी चालू आहेत, पाणी चालू आहे, दळणवळण चालू आहे, मग याच्या पलीकडे वेगळं काय केलं आपण? तर आपण जेव्हा नारायणगावात येतो ना तर पहिल्यांदा दिसती वेश. मग नारायणगावात जर व्यापार वाढला पाहिजे, थोडंफार पर्यटन वाढलं पाहिजे, पुणा नाशिक हायवेवरून जाणारा माणूस गावात पळून थांबला पाहिजे, त्यांनी काहीतरी खरेदी केली पाहिजे, कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला पाहिजे, नाश्ता केला पाहिजे. मग त्याला काय पाहिजे? काहीतरी पर्यटन स्थळ पाहिजे. तर महाराष्ट्रातलं शिवाजी महाराजांचं वेश असणारं पहिलं पर्यटन स्थळ त्याच्या संकल्पनेतून निर्माण झालं तो भाऊ भाऊ. मग त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर ग्रामपंचायत त्या उद्घाटनाला होतो, तर त्याच्यावरती आपलं इलेक्ट्रिक लाईटचं बिल एवढं यायचं ग्रामपंचायतीला, लाखो रुपयांचं लाईट बिल यायचं. मग त्यांनी सोलर पॅनल ग्रामपंचायतीवर बसून लाईट बिल कसं कमी करता येईल आणि पैसे कसे वाचतील हा प्रयत्न करणार आणि सोलर पॅनल बसवणारा बाबू भाऊ. त्याच्यानंतर जर पाहिलं तर आपले अंत्यविधी जिथं होतो स्मशानभूमी, तर स्मशानभूमीत गॅस सौंदर्य प्रकल्प त्याच्या माध्यमातून आला तो बाबू भाऊ पाटे. म्हणजे भविष्यात ऑक्सिजन काय आहे, झाडांची गरज काय आहे, माणसाला निसर्गाचा समतोल कसं वाढवायचा, एवढं मोठं व्हिजन ज्याच्याकडे आहे तो बाबू भाऊ पाटे. मग आपण जर सगळ्या गावाचा समतोल विकास जर पाहायचं केलं तर 6 नंबर वार्डापासून तर इकडे पश्चिम याच्यापर्यंत पाहिलं, मारुती मंदिरापर्यंत, मारुती हनुमानाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला तरी कोणी जाऊन पाहिलं का काय होतं?
सगळ्या नारायणगावचा कचरा किंवा नारायणगावात असलेले ते झाडं झुडपं सडलेली सगळी, तिथं त्यांनी नंदनवन करून तिथं बगीचा तयार केला. परत दुसरं पाहिलं तर नारायणगावच्या मुलांना कुठे खेळायला गार्डन नाही, काय नाही, काय नाही, मुलं इकडे तिकडे रस्त्यावर पळायची. साबीर मिठाई पार्क, बरोबर का भाऊ? म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला म्हणायचं विजन. माणसाला भविष्यात पुढच्या 20 वर्षांनंतर काय पाहिजे, 40 वर्षानंतर काय पाहिजे, काय अडचणी समोर येणार आहेत, याचं जर निराकरण करायचं असेल ते विजन कोणाकडे असेल तर ते बाबू भाऊ पाटील आहे. आणि असा विजन असणारा माणूस आपल्याला आमदार म्हणून पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी बाबू भाऊ पाटील मागे उभं राहिलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. चांगला सुशिक्षित आणि चांगला राष्ट्रीयपर्यंत खेळलेला खेळाडू आहे बाबू भाऊ पाटे. तर बाबू भाऊ पाटे, आम्ही सगळे तुम्हाला शेवटचं सांगतो, आम्ही सगळे तुम्हाला तोंडाने आमदार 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 म्हणत असतो. कुणी आलं कुणी गेलं तरी आमदार म्हणलं तर कोण बाबू भाऊ पाटे. पण आपल्याला आता फक्त आमदार म्हणायचं नाही, तर आमदार नावाची पाटी बाबू भाऊच्या दारावर लावायची आहे आणि तोच नारायणगावकरांचा भरोसा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.